अरे कुठे कुठे फेडाल ही पापं? इतकं घाण राजकारण, इतके गलिच्छ राजकारण याआधी तरी मी कधी बघितले नव्हते. तुम्ही पण तुमच्या आईबाबांना विचारा, त्यांच्या वेळेला असे राजकारण, अशा पद्धतीचं राजकारण केलं जायचं का ते? जरा सरकारच्या विरोधात आवाज उठवला कोणी तर त्याला कसं ठेचलं जातं हे आपण वारंवार बघितलंय. मिडल क्लास माणूस फक्त टॅक्स पेसाठीच राहिलेला आहे, त्याच्या बदल्यात त्याला काहीही मिळत नाहीये. त्याच्या मेहनतीचा, त्याच्या हक्काचा पैसा हे लाडकी बहीण आणि या सगळ्या योजनेमध्ये वाटून मतं विकत घेतली जात आहेत. तुम्हाला आठवत असेल, मुंबईमध्ये जेव्हा मेट्रोचं कारशेड आरेमध्ये बांधायला अख्खं मुंबई जवळजवळ रस्त्यावर उतरलं होतं, काय केलं सरकारनी? फाट्यावर. तिकडे नॉर्थमध्ये अरावली माउंटन्सच्या अगेन्स्ट लोक रस्त्यावर उतरले, काय करते सरकार? फाट्यावर. कोकणात अनेक प्रकल्प असे येत आहेत ज्याच्यामुळे कोकणाचं जे पर्यावरण आहे त्याच्यात ते खूप संकटात जाणार आहे, पण त्याच्या विरोधात अनेक युट्यूबर्स आवाज उठवत आहेत फाट्यावर. आता सयाजी शिंदे साहेबांचं ओव्हरऑल समाजकारण कसं आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ते त्यांचं झाडांवर असलेलं प्रेम, गावं पण त्यांनी काही काही दत्तक घेतली आहेत. जेव्हा त्यांनी कुंभमेळ्यासाठी झाडं कापू नका याला विरोध केला, हे झाल्यानंतर काल जी काही बातमी आली आहे देवराईची त्यांच्या, हे वणवा तर नक्कीच नाही आहे. या सरकारला त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. या सगळ्या गोष्टी आपण विसरतो, काही पैशांच्या नादात आपण स्वतःचा स्वार्थ साधतो आणि मग आपल्या पुढच्या पिढ्या या सगळ्या गोष्टींना सामोरं जातात आणि त्यांच्यासमोर एक घाण भारत देश याचं उदाहरण राहतं. त्यामुळे जरा विचार करा, ही आग मानवनिर्मित आहे की वणवा लागलाय याचा सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. ओव्हरऑल या सरकारबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.